नमस्कार, पुन्हा एकदा मी श्री चंद्रकांत पांडुरंग कारंडे सर, शास्त्रीनगर मनपा लोपरा मराठी शाळेचा शाळा प्रमुख. आजच माझ्या शाळेमध्ये कुर्ला विभागामधून हे जे महाप्रीत व्यवस्थापन जे आहे, ज्यामध्ये आपल्या मुंबई महानगरपालिकेच्या शाळांमध्ये विद्युत बचत करणारे ट्यूबलाईट्स, पंखे आणि एनर्जी मोटरिंग डिव्हाइस बसवण्यासाठी 2018च्या नंतरच्या ज्या शाळाच्या बांधकामाची विभागणी आहे ती पाहण्यासाठी हे आमचे मिस्टर अजित धुमक आले होते. त्यांनीच अशा पद्धतीनं फार सुंदर असं प्रत्येक वर्गाचं पाहणी करून, निरीक्षण करून, सोबत आमच्या सिक्युरिटी गार्ड जो आहे गणेश सोन आगवणे, त्याला मदतीला घेऊन एकदम छानपैकी सगळे आमचे वर्ग आहेत. त्यानंतर मुलींचे बाथरूम, मुलाचे बाथरूम, विद्युत पंप रूम आहे, कार्यालय आहे, मीटर रूम आहे, मोटर रूम आहे, बाथरूम आहे, मुलींचे, मुलांचे, शिक्षक, अशा प्रकारचे एकूण 15 अनुक्रमांकाच्या वास्तू त्यांनी पाहिल्या. त्यामध्ये प्रत्येकाच्या वर्गात पंखे, लाईट्स, ट्यूबलाईट्स किंवा काय रेग्युलेटर वगैरे अशा पद्धतीचं डिटेल्समध्ये पाहणी करून पुढील कार्यालयासाठी ते जात आहेत. यासोबत माझ्या शास्त्रीनगर शाळेचा शिक्का पण आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे याच्यावर आमच्या एओ मॅडमचा पण शिक्का राहणार आहे. त्यामुळे अजून त्यांच्या या यादीमध्ये जेवढ्या शाळा असतील त्या त्यांना करण्याचं खूप धन्यवाद. Thank you very much. Wish you all the best. चलो, thank you. आपका नाम?
रविशंकर चौधरी.
रविशंकर चौधरी, आपका स्वागत है. धन्यवाद. आता ह्याची झेरॉक्स काढून एक कॉपी माझ्या शास्त्रीनगर शाळेच्या कार्यालयीन कार्यासाठी मी ठेवणार आहे. खूप धन्यवाद. अजून काय तुम्हाला सांगायचं आहे का?
नाही.